चंद्रपूर आणि गडचिरोली या नक्षलग्रस्त जिल्ह्यासाठी उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी निर्माण करण्यात आलेल्या गोंडवाना विद्यापीठाच्या निर्मितीमध्ये माझाही सहभाग आहे. संविधानाचे अमृतमहोत्सवी वर्ष संपूर्ण देशभर सुरू होत असून यात गोंडवाना विद्यापीठानेही पुढाकार घेतला आहे. समाजाने संविधानानुसार आचरण करत देशाचा गौरव वाढवावा अशी अपेक्षा व्यक्त करत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे संविधान अर्पण केले. त्यांच्या या विचारांवर आणि अपेक्षेवर कृती करण्यासाठी आपण सर्वजण संविधानाच्या सन्मानाची ज्योत पेटविण्याचा संकल्प करूया, असे आवाहन राज्याचे वने सांस्कृतिक कार्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. तर संविधान माणसाला जगण्याचा मार्ग दाखवितो असे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गोंडवाना विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या वतीने प्रियदर्शनी सभागृहात संविधान सन्मान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी जगामध्ये ज्ञानाची आराधना करत doctorate of science, doctorate of literature, doctorate of philosophy, doctorate of law या सर्वोच्च ज्ञानाच्या उपाध्या आणि पदव्या प्राप्त केल्या. संविधान अर्पण करताना त्यांच्या मनामध्ये एकच भाव होता, तो होता की समाजाने समाजाने संविधानावर आचरण करत, कृती करत, त्याचा सन्मान करत या देशाचा गौरव वाढवण्यासाठी योगदान द्यावं. पण दुर्दैवाने अजूनही देशामध्ये संविधान देशाला अर्पण लोकार्पण झाल्यावरही या संविधानाचा अर्थ साधारणतः आपण आपल्या उपयोगापुरता मर्यादित केला. संविधानामध्ये प्रत्येक जण माझे अधिकार काय, माझ्या वर्गाचे अधिकार काय, माझ्या समूहाचे अधिकार काय, इतक्याच पर्यंत चौकटीमध्ये बंदिस्त धरला. संविधानामध्ये कर्तव्य दिले आहे, संविधानामध्ये जबाबदारी दिली आहे, संविधानामध्ये दायित्व दिलं आहे, संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य दिलं आहे. हम अगर डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी को मानते हैं तो उनके लिखी हुई संविधान को भी हमको मानना होगा. हा भाव मात्र समाजाच्या मनामनापर्यंत निर्माण करायचा आहे.